मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या त्या दोन निर्णयांमुळे एकनाथ शिंदे अस्वस्थ असल्याची माहिती आहे. नेमकं पडद्यामागे घडतंय तरी काय, हेच आपण पाहणार आहोत. राज्यातील पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून सध्या महायुतीमध्ये पडद्यामागे वेगवान राजकीय हालचाली सुरू आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाल्यानंतर थेट दिल्लीत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे परदेशात असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तातडीनं रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्याचा आदेश काढावा लागला. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि भाजपचे संकटमोचक अशी ख्याती असलेल्या गिरीश महाजन यांच्यासारख्या ताकदवान नेत्याच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आल्यानं हे प्रकरण बरंच गंभीर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यापूर्वी दिल्लीला मान्यतेसाठी पाठवण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसला जाण्यापूर्वी ही यादी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर फडणवीस परदेशात गेले, परंतु नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून तीव्र राजकीय पडसाद उमटले होते. त्यामुळे एरवी आपल्या निर्णयावर ठाम राहणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना तातडीनं आदेश जारी करत नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती द्यावी लागली होती. एकनाथ शिंदे हे पालकमंत्री पदांच्या वाटपावरून नाराज होऊन साताऱ्यातील त्यांच्या दरे या मूळ गावी जाऊन बसल्याची चर्चा कालपासून रंगली आहे. शिवसेनेतील वीस आमदार फुटणार या चर्चेनं या सगळ्या अस्वस्थतेत आणखी भर टाकली. उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटातील वीस आमदारांचा गट फुटून भाजपसोबत जाऊ शकतो अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. या सगळ्याचा पालकमंत्रीपदाच्या स्थगितीशी काही संबंध आहे का, अशी शंका आता घेतली जाते. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यापासून शिंदे गटाची अस्वस्थता वाढल्याचं चित्र आहे. अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस टी महामंडळात झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराची दखल घेत एस टी बसेस खरेदीची निविदाच रद्द केली होती. तसंच या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले होते. यानंतर शिंदे गटाच्या कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागलेल्या संजय शिरसाट यांना आदेश काढून तातडीनं सिडकोच्या अध्यक्षपदावरून पदमुक्त होण्यास सांगण्यात आलं होतं. या निर्णयामुळे एकनाथ शिंदे हे प्रचंड अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आगामी काळात फडणवीस दावोस दौऱ्यावरून परत आल्यानंतर काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.